आरती लक्ष्मीबाई भक्ताच्या राशीबाई, विन विन तीन बाई सारवल्या उभ्या भिंती, पिवळ पितांबर त्याच्या राशीने गुंफिल्या. एक लिंबू झेलूबाई, दोन लिंबू झेलू, तीन लिंबू झेलूबाई, चार लिंबू झेलू, चार लिंबू झेलूबाई, पाच लिंबू झेलू. पाचाचा पाळणा माय गेली हनुमंता, हनुमंताची लाडी गोडी येता जाता कंबर तोडी. अगं राती काय झालं, चिल्लार बाळाला भूक लागली. निजरे निजरे तान्हा बाळा, मी तर जाते सोनारवाडा, सोनारवाड्याचे दिवे जळे, लेकराची आसवे गळे, आसवे गेले रवे रवे, रव्याचे भाऊ रंगीत गेले. एक गेला खारीक, एक गेला खोबरा, खारी खोबऱ्याचं काही नाही आले, जिरा मिऱ्याचे आले. आणा आणा पारीस, उघडा उघडा कात. आज आमच्या भुलाबाईचा शेवटचा दिवस, शेवटच्या दिवशी बारशे केले, भुलोजी म्हणून नाव ठेवले. बानाबाई बाना परदेशी बाणा, गाणे संपले खिरापत आणा. आणावी आणावी शंकराने आणावी, वाटावी वाटावी पार्वतीने वाटावी.